जन्म घ्यावा लागेल तू माझ्यासारखी तब्येत करायला. एकमेकाला बोलायचंच नाही दिवसभर.
I feel good, you look great. I
Hey guys welcome to our new blog and काल ना मी खूप जास्त आजारी होते त्यामुळे मी काल पूर्ण दिवस झोपून होते. म्हणजे मला असं झालं होतं ना कधी मी बरं होते आणि कधी एकदाची उठते आणि कधी इकडे तिकडे फिरते काय काय करते. मला खूप सारे कामं आहे ना. आणि मेन म्हणजे आपण जेव्हा आजारी असतो ना तेव्हाच आपल्याला खूप सारे कामं आठवतात. त्यामुळे ना आज मला आहे ना एकदम मस्त फ्रेश झाले. मी काल मी गोळ्या वगैरे घेतले होते हॉस्पिटलमध्ये पण गेले होते. तर गोळ्या घेतल्या मग मला आता बरं वाटतंय. तर आज मी मस्तपैकी सर्व कामं करणार जे जे मला करायचे होते. तर आता उठले आज थोडं लेटच झालं होतं उठायला तरी पण. बट काय नाही आता उठलंय ना तर आता डायरेक्ट सर्व कामाला लागणार आहे. आम्ही उज्जैनला गेलो होतो तेव्हा ही बॅग घेऊन गेलो होतो ना तर ती बॅग जशीची तशी तिला अजून सुद्धा अनपॅक नाही केलंय मी. ऋषी सुद्धा या साईडला उठलेला आहे आणि ऋषी फोन बघत बसलाय. रात्री तू लेट झोपला होता ना वाटतं?
नाही लगेच झोपलो तो
ब्लॉग एडिट करायचा होता ना तुला?
तरी साडेबारा एकला झोपलो होतो मी.
उठ ना मग आता. आणि इकडे ना हे कपडे वगैरे असेच पडलेले. काल मला हे बघून बघून तर अजून टेन्शन येत होतं की हे कधी आवरणं होईल एवढं. तर हे आज मला पूर्ण आवरायचं हे पण आवरायचंय आणि हे इथलं ते पण आवरायचंय. गुड मॉर्निंग स्कुबो स्कुबे गुड मॉर्निंग
तू घेतली हवा गेल्यावर.
मम्मी म्हणते फुग्यातली हवा गेल्या आणि तू गळून जाती म्हणे आजारी असल्यावर.
खरंच नाही, तसं घेऊन गेले.
मग फुग्यात हवा भरू आपण परत तू खाऊ घाल.
आता मी लय खाणार आहे इतकं खाणार आहे आणि तुमच्या एवढे होणार आहे.
कधी
कधी
आ- आज लय खाईन ना.
दोन जन्म घ्यावा लागेल तू माझ्यासारखी तब्येत करायला.
आता लय खाईन.
माझ्यासारखी करू नको माझ्यातली अर्धीच कर एका जन्मात.
बघा करते मी आता आता लय खात जाणार मी चार भाकरी.
चार भाकर का? तू दोन खाऊन दाखव चल आता चॅलेंज
नाही भाकर जेवती ती पण तीच तब्येतच बारीक आहे.
जेवती खाती ना
माझं वय वजन बरोबर आहे एक्केचाळीस एक्केचाळीस असणार आहे.
हम्म.
तुझी मम्मी फिट आहे उलट तुझी मम्मी फिट आहे बारीक नाही तुझी मम्मी जास्त
एक्केचाळीस वजन आहे अ?
ते तुझ्या मम्मीचं वजन जास्त असेल आहे ना सत्तर ऐंशी
हा मग. हा असं नाही इतकं नाही.
किती असेल काय
नव्वद शंभर का
साठ पासष्ट साठ साठ एक किलो
साठ एक असेल
जास्त असेल जास्त असेल साठ तर माझंच आहे म्हणजे.
नाही साठ एक किलो असेल तिची
अठ्ठावन्न किलो मीच आहे ना.
हा
तिची मम्मी फिट आहे बॉडी ना म्हणजे
मग दोन एकशे किलो असेलच तुझी मम्मी.
सगळ्यात जास्त जाड ते इश्यू असेल काय त्यात ना.
हा तसं झालं जसं असेल त्याचं किती आहे?
त्याचा असेल
एकोणावीस भरलं त्याचं.
चांगलं आहे ना. तरी हर्षलचं पंचवीस किलो आहे म्हणल्यावर मग त्याचं बरोबर.
हा एकोणावीस बरोबर आहे. दिसत काऊन नाही तब्येती वज वयाच्या मानाने वजन बरोबर आहे पण त- तब्येती का दिसत नाही मग? मी म्हणलं माझं वय वजन नाही भरलं चालल तब्येत दिसली पाहिजे फक्त बस. तर आता मी मस्त गरम पाण्याने ना आंघोळ केली. आता मला एवढं फ्रेश वाटतंय ना कारण की काल मी आंघोळ नव्हती केलेली. आणि आजारातून उठल्यावर आंघोळ केली ना की एकदम भारी वाटतं. आता मला असं वाटत पण नाही की काल मी आजारी होते. आता एकदम भारी वाटतंय. तर आज मला ना एक प्रमोशनल शूट सुद्धा करायचं आहे तर त्यासाठी मी पहिले जेवण करून घेते आणि लवकर लवकर आवरते. नाही तर मग संध्याकाळ झाली ना की मग व्हिडिओ सनलाईट चालला जातो मग व्हिडिओ पण काढू वाटत नाही. तर आता मी जेवण करते आणि जेवणामध्ये मी घेतलेलं आहे फ्राईड केलेलं राईस. म्हणजे काल जो राईस उरला होता ना त्याला फ्राय केला आहे इथे बीन्सची भाजी आहे मटकी आहे आणि पोळी. काल मला ना काही पण खाल्लं तर टेस्टच लागत नव्हती बट आज आहे ना इतकी मस्त टेस्ट लागते ना आणि एकदम भारी इथे फ्राईड राईस पण खूप मस्त लागतोय मटकी पण खूप छान लागते आणि ही भाजी पण खूप छान लागते. सर्व मस्त आहे. मला वाटलं मी अर्धीच पोळी खाईल पण मला आता वाटतंय की मी अजून पोळी खाईल कारण की भाजी खूप मस्त आहे. तर आता ऋषी आलेला आहे घरी आणि कसा दिसतोयस रे? लाईट गेलेली ना बर
त्याच्यामुळे काळा दिसतोय का? मी गोरा आहे ऍक्च्युली.
लाईट गेली आहे म्हणून काळा दिसतोय तो फक्त.
बोर होत आहे ग लाईट नसली की.
मला व्लॉग पोस्ट करायचा होता आणि ही लाईट गेलेली आहे.
हम्म. कधी येईल काय माहिती आता.
तर आता हर्षद पण आलाय घरी आणि आमची लाईट गेलेली नाही एवढं बोर मारते ना यार अजून पण नाही आली. पाच वाजून गेले.
हा ना कधी येईल लाईट काय माहिती राव बोर होता.
स्कूबी बघा कशी फिरती पूर्ण घरात फिरती स्कूबी.
मला लाडू दे ना मेथीचा लाडू दे ना.
अभ्यास करा. आणि ऋषीला आता मेथीचा लाडू हवाय. कुठे ठेवलेले हर्षद मेथीचा लाडू?
बेडरूम मध्ये.
सो फायनली आता लाईट आलेली आणि मग किती वेळची लाईटची वाट बघत होती कारण की मला व्लॉग अपलोड करायचा होता. सहा ऑलमोस्ट सहा वाजत आलेले सात वाजता आपला व्लॉग येत असतो.
साडेपाच झाले.
नाही ना?
हो साडेपाच झाले. ती गाड्या पुढे आहे अर्धा तास.
पण तरी पण त्या घड्याळच्याच रूलनुसार चालायचं कारण की आपण दहा मिनिटं पुढं राहतो ना.
याच्यानुसार अपलोड हम्म बरं आहे. मग एक काम करतील एक दिवस पुढे करून टाक डायरेक्ट.
आणि आम्ही फोनमध्ये ना असंच युट्यूब वगैरे बघत होतो ना तर स्कूबीला खाली करमतच नव्हतं म्हणून वरती येऊन झोपली होती.
दे रे तिला माझ्याकडं.
स्कूबू स्कूबू दुबू
झोपा बाई झोपा.
ए तिला करमत नाही बरं का आपण नसलो की कशी आपल्या जवळ आली आणि झोपली.
अजीब जानवर है।
ऋषी भाजी पोळी सोडून आहे ना सर्व खाऊ शकतो.
फ्रुट्स चांगल्या गोष्टी ज्या माझ्या जिभेला आवडेल ना त्याच गोष्टी खाऊ शकतो मी
हम्म आत्ताच ते काय खाल्लं पहिले? अमृत खाल्लं. काय पेरू
पेरू खाल्ला लाडू खाल्ला. आता ऍपल बोर
हम्म, आता ते ऍपल बोर खातोय. फक्त भाजी पोळी दिली ना की मग त्याला भूक नसल.
मी आता कमेंट वाचत होतो एक कमेंट होती नजर लागली असेल म्हणे आरोहीला बरं नाही तर तुमचे व्हिडिओ लई छान असतं म्हणे.
हम्म. इकडे याचं पण चालू आहे ऍपल बोर खातोय आपण. याला पण याने पण दुपारी जेवण नाही केलंय हा?
हर्षद मला पण दे ना अजून एक ऍपल बोर दे ना.
याने पण दुपारी जेवण नाही केलंय. मी मम्मीला दोघांचं नाव सांगणार आहे. याने पण नाही खाल्लंय बीन्सची भाजी आहे.
काय भाजी काय पण भाजी काय आम्हाला माहितच नाही.
ठेचा पण आहे. भाकरी होती तुझ्यासाठी केलेली.
नका आता ती कडक झाली असेल.
नाही दुधात चूर आणि खाऊन घे.
जाऊ दे अजून
स्कूबीन खाल्ले वाटतं ते.
चुप रे शॉपवर आहे ना आपल्याला कोणीतरी भैया योगेश म्हणून एक गिफ्ट देऊन गेले होते सांगलीचे आहे ते. तर मम्मी ते गिफ्ट घेऊन आली. हे बघा त्यात गणपती बाप्पा आहे thank you so much खूप छान आहे.
आणि इकडे आहे ना आई स्कूबीला जेव घालताय. तुमचे दोघं पोरं जेवलेले नाहीये.
आई तिसरी जेवली ना.
हम्म?
माझी बाई जेवली नाही का
हा ते चारदा जेवत दिवसातून. हे दोघं जेवलेले नाहीये फक्त त्यांनी ऍपल बोर खाल्ले बस.
खरंच बाहेर काढून द्यायचं असतं ना त्याला.
मी लाडू खाल्लाय.
हम्म दोघांनी एक एक लाडू खाल्ला ते ऍपल बोरं खाल्ले बाकी तुम्ही केलेलं ते तसेच आहे.
इथं पाणी मा- कोण मारलं पाणी कोण मारलं याच्यावर
हम्म? पाण्यात गेली असेल तिकडं.
नाही
नाही पुसलं नाही का आता आम्ही तिला
हा तिला ते स्प्रेने पुसलं. तुला चहा का प्यायची आहे? जेवण नाही करत आणि असंच परेशान करतो बर का.
चिकन आणलं आता थांब चिकन आणलं बापू
हा नाही चहा तर कर चिकनची गोष्ट वेगळी आहे. चहा कर ना चहा प्यायची आहे मला मला ते तोस डुबून खायचे तोस तुला माहिती का चहा नाही ना प्लीज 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 कर
तू जेवण नाही करत आणि तुझे एक एक नाटक आहे. अरे ते खूप दिवसाचे आता. तुझी चहा तयार आहे बघ इथे ठेवली आहे.
ते पितोय पितोय ते हो आण बरं का आणि चम्मच पण एक
पिऊन घे. पिऊन नाही. खायची आहे. डिश आणू का याला ठेवायला? चम्मच नाही सांगू शकत सापडेल की नाही. डिश.
भांड्यात असं
हे जर डिश. चमचा पण लागलच का?
आणि चम्मच हो लागलच कारण हे चहा आणि तोच आहे ना सुसाईड करतील
आता ना भांड्यांमध्ये शोधावं लागेल चमचा. बरं झालं सापडला वरतीच आहे. धरा सर तुमचा चमचा. स्कूबी कुठे गेली? दरवाजा उघडा होता.
हा माझा दुसरा चमचा आहे
पहिला चमचा कधी?
जो ब्लॉग करतोय तो.
कुठे बाबा
काही सांगतो. तर आज आहे ना आमच्या घरात नॉनव्हेज बनणार आहे. तर नॉनव्हेजचं नाव ऐकलंच ना की मला स्वयंपाकात आहे ना जास्त एनर्जी येते अजून. एक्साइटमेंट होते मला काय काय बनवायचं आहे मस्त मस्त. त्यासाठी आता ना इथे आईंनी उकळायसाठी ठेवलेलं आहे. इथे आय थिंक मटन आहे आणि इकडे भाजीची तयारी करते मी. आमच्या घरात आहे तर पाचच जण पण प्रत्येकाचं आहे ना मन असे वेगवेगळे ना पाच दिशेला पाच आहे. चारच दिशा आहे पण आमच्या पाच दिशेला पाच तोंड आहे.
एकमेकाला बोलायचंच नाही दिवसभरात हा काम पण नाही सांगायचं हा चालेल हा
हा मम्मी काही पण आयडिया सांगते चॅलेंज आहे म्हणे सकाळी नको तसे मग ब्लॉगच भरणार लोक काय आपले मुक्क मुक्क ब्लॉग बघतील का?
हम्म. मी बोलाल फक्त तुम्ही सर्वांनी शांत बसायचं.
ब्लॉग लोक काय म्हणतील यायचं काय
बरं ठीक आहे बोलायचं पण एकमेकाला काम नाही सांगायचं स्वतःच काम स्वतःनी करायचं.
ते बोर होऊन जाईल तसं काही नाही असं काहीतरी आमचं चालू होत
हा, ते ऋषी हारणार आहे त्या चॅलेंजमध्ये म्हणून ऋषी डायरेक्ट कॅन्सल.
माझं काय मी बाहेर चाललं जाईल.
हा बाहेर चाललं ते असं नाही.
तो विषय तो विषयच नाही.
घरात राहून ते चॅलेंज कम्प्लीट कर.
माझं असं चालू आहे की असं चॅलेंज करायचं की उद्या ना आपण गाडीत जायचं कुठेतरी. हर्षद तू मी हा आणि पप्पा पप्पा मम्मी वेळ असलं तर ते दोघं. आपण आहे ना गाडीतच थांबायचं. रात्री जायचं तर डायरेक्ट सकाळीच वापस यायचं.
twenty four hours
डायरेक्ट कसं होईल चॅलेंज
ट्वेंटी फोर hours
हा ना मग सकाळी जायचं तर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळीच वापस यायचं.
म्हणजे आता आपण एक वाजता गेलो ना तर दुसऱ्या दिवशी एक वाजता येईल.
हा बरोबर चोवीस घंटे किंवा बारा घंटे तरी ऍटलिस्ट पण नाईटचा स्टे गाडीत पूर्ण कुठेतरी भारी. माझं असं चॅलेंज चालू आहे. पण मराठीमध्ये असं कोणी केलं नाही ना तर करून बघू आपण काय रिस्पॉन्स भेटतं.
तू आवरलं होतं ना काहीतरी?
मग हे काय हे काय सगळं व्यवस्थित आवरून नाही ठेवलेलं आहे काय
काय आवरलं? ते तर तिथंच पडलेलं होतं किती दिवसाचं.
नाही मी दोन गोष्टी इकडे घेतल्या होत्या परत आवरलं ना असं कोचलं इथं आवर तू चल.
मी तुझे कपडे तसेच पोट देणार खाली लोळू देणार आहे.
तुला मस्त फिरायला यायचंय की नाही आणि गाईज आम्ही ना शनिवार रविवार असं प्लॅनिंग चालू आहे की बघू शेगावला जायचं आनंद सागरला तिकडं बघू काय होतं प्लॅनिंगचं उद्या कळेल मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेल माझ्या.
यावेळेस नाही यायचंय. तर मला आहे ना हे पूर्ण घर आवरायचं ना खूप जास्त कंटाळा आला होता कारण की मी काल आजारी पण होते ना. आणि त्यामुळे ना मला थोडासा विकनेस आलेला आहे. मला अं, थोड्या वेळा आधी ना असं चक्कर वगैरे पण येत होते त्यामुळे ना मी रूम फक्त झाडून काढलेली आहे. हे सर्व आहे ना मी आता उद्या आवरेल. कारण की यार जेवढा ढीग मोठा मोठा होत चाललाय आणि तेवढा मला कंटाळा येत चाललाय. आणि एवढे कपडे ना तिथे आणि मी किती पण कपडे मध्ये ठेवले ना तर ते येऊनच जातात. आणि मी माझे कपडे ना जसे आले ना धुवून आले ना तसे मध्ये ठेवून देते. ऋषी तसेच पडू देतो. घातलेले कपडे नवीन काढलेले कपडे जॅकेट वगैरे सर्व तिच्यात पडू देतो म्हणून मला लय कंटाळा येतो. ही बॅग सुद्धा अजून अनपॅक नाही केलेली मी. आता मी ना ते उद्या बघेल उद्याच आवरेल. तर मी माझी ना स्किन केअर करते कारण की मी जेव्हा आजारी पडले उज्जैनला वगैरे गेलो होतो तर त्याच्यामुळे ना फेस वगैरे एवढा खराब झालाय ना तर थोडं फेसला ना रिकवर करते. काल रात्री ना ऋषी आणि ते बाहेर गेले होते ना त्यामुळे त्यांना घरी यायला दोन वाजले होते आणि तिथपर्यंत मला पण जास्त झोप नव्हती लागली. मला अ, दीड वाजता झोप लागायला लागली होती आणि मी तशीच झोपून गेले. ब्लॉग एंडच नाही केला तर आपला ब्लॉग आपण आज एंड करूयात. आय होप तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap.